नमस्कार, मी हर्षदा, हर्षदास किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय कढीपत्त्याची चटणी. चला हे बघा, आपला बहुगुणी असा कढीपत्ता. आता आपण याची चटणी करणार आहोत. ते पानं काढून घेऊया. मस्त असे दाबून असे 2 कप म्हणजे 2 वाट्या मी कढीपत्ता घेतला आहे. हे बघा, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता मी हे निथळत ठेवते, तोपर्यंत आपण साहित्य बघून घेऊया. ते आपण 2 वाट्या कढीपत्ता घेतलेला आहे. 2 चमचे चण्याची डाळ घेतली, रोस्टेड चण्याची डाळ आहे. जर आपल्याकडे नसेल तर आपली साधी चण्याची डाळ घेतली तरीही चालेल. 2 चमचे उडदाची डाळ, 2 चमचे शेंगदाणे घेतले, 2 चमचे सुकं खोबरं आहे ते खिसून घेतलं आहे आणि ह्या 8 लसणाच्या पाकळ्या आहेत. अर्धा चमचा मीठ, 2 चमचे मसाला आहे घरगुती, 1 चमचा जिरं आणि हे छोटासा एक तुकडा आहे तो घेतलेला आहे चिंचेचा. चला आता आपण बनवायला सुरुवात करूया. हे तापत ठेवले, त्याच्यामध्ये मी 1 चमचा तेल घालते, उडदाची डाळ घालते याच्यामध्ये. ती आपल्याला खरपूस अशी सुगंध येतपर्यंत भाजून घ्यायची छान. हे बघा, अगदी 2 मिनिटातच आपल्या डाळीचा सुगंध दरवळतोय नुसतं. भाजून का घ्यायचं आहे, कारण मग ही चांगली टिकते, म्हणजे चटणी आहे ना, भाजून घेतले ना सगळे जिन्नस आपले की चांगली टिकते. आता आपण काढून घेऊया. आता आपण चण्याची डाळ भाजून घेऊया. आपली डाळ देखील मस्त खमंग अशी भाजून झालेली आहे, काढून घेऊया आपण. आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे देखील आपले व्यवस्थित भाजून झालेले आहेत, आपण हे काढून घेऊया. सुकं खोबरं आहे ते घालून घेऊया आणि ते भाजूया. खोबरं देखील आपलं मस्त असं भाजून झालेलं आहे, ते आपण काढून घेऊया. तर ह्याच कढईमध्ये आपण कढीपत्ता आहे तो भाजून घ्यायचा, अगदी छान भाजायचा आहे खरपूस असा, खुळखुळ आवाज येतपर्यंत आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे आणि गॅस मंदच ठेवायचा आहे.
गॅस आपल्याला ना स्लो मीडियम असं करत करत आपल्याला भाजायचं आहे.
इथे मी 1 चमचा तेल घालते, म्हणजे कढीपत्ता लवकर भाजला जाईल.
कढीपत्ता आपला मस्त असा भाजून झाला आहे. मला बरोबर 7 मिनटं लागली कढीपत्ता भाजायला. गॅस कधी मीडियम कधी स्लो करेपर्यंत. हे बघा, मी इथं टॉस करून दाखवते, येतोय की नाही आवाज. आता आपण काढून घेऊया कढीपत्ता पण. आता याच कढईमध्ये मी 1 चमचा तेल घालते आणि आपण जिरा घेतलेलं ना ते घालून घेऊया. जिरा चांगलं तडतडलं पाहिजे, असं छान भाजून घ्यायचं. त्यासोबत आपण लसूण पण घालून घेतो याच्यामध्ये. हे बघा, आपलं जिरं आणि लसूण देखील भाजून झाले, तेही मी काढून घेते आणि आता गॅस बंद करते. हे बघा, आपले सगळे पदार्थ व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता आपण मिक्सरला लावून घेऊया. मीठ घालूया, मसाला, हा आपण चिंचेचा तुकडा घेतलेला तोही घालूया याच्यामध्ये आणि मस्त असा कुरकुरीत आपला कढीपत्ता देखील घालून घेऊया याच्यामध्ये. मिक्सरला वाटून घेऊया आपण. ही बघा, मस्त अशी आपली कढीपत्त्याची चटणी रेडी झालेली आहे. मी अगदीच बारीक नाही केले, थोडं रवाळ स्ट्रक्चर ठेवलेलं आहे. हे बघा, थोडंसं म्हणजे खायला छान लागतं म्हणून. चटणी गार झाली ना की आपल्या काचेच्या बरणीत घालून ठेवायची, म्हणजे अगदी 2 महिने व्यवस्थित टिकते. पण ती ताजी ताजीच खायला चांगली वाटते, म्हणजे संपली की बनवायची आपली मस्तपैकी. ही पहा, मस्त अशी आपली कढीपत्त्याची चटणी रेडी झालेली आहे. आता ना अर्धा तास आपण बाहेर ठेवायची, म्हणजे व्यवस्थित अशी, म्हणजे गार झाली ना ताटात पसरवून ठेवायची. गार झाली की आपण काचेच्या बरणीत भरून ठेवून द्यायची, म्हणजे चांगली अगदी 2 महिनाभर टिकते. पण चटणी ही ताजी ताजीच खायला मजा येते. ही पहा, कढीपत्त्याची चटणी आपली रेडी झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कढीपत्त्याच्या चटणीची, ती मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि कढीपत्त्याची चटणी जर आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.